आणि ही थेट दृश्य आपण बघतोय पुण्यातनं. पुण्यात पोलीस आयुक्तालयात गुंडांची परेड सुरू आहे.
सर्वेलन्स या टिप्या
पोलिसांकडनं गुंडांना समज दिली जाते.
लक्षात राहू दे, तू सांभाळून राहा.
हे लोकशाहीचं बोंब खाली गेलो.
हे आपले याच्यातले
विरोधकांनी सध्या
नाही चालू, बोंब चालू आहे.
हे बापू नारचे, बापू आतमध्ये
काका आलोय, काका आलोय.
मिठाईच्या दुकानात
कोर्टात कोण जाते? कोर्टात जाणार कोण आहे?
सगळ्या सुटल्या.
एक आहे 2009 मध्ये होती, त्याच्यानंतर NC पण नाही.
यानवर नवा
आता काय भांडणं बिंडणं काय आहे का?
बूम नका टाकू.
धंद्याला लागलं का नाही?
11 वर्ष झाले, काय केस नाही, काम धंदे नाही, काय नाही, काय नाही.
काय करायचं नाही.
तृप्ती आपण पाहिलं या ठिकाणी.
हे कुठचे आहेत? युनिट एक कुठली आहे? युनिट एक
मतीन सय्यदची का?
लोटू नका रे सगळे. ढोकलो ना, ढोकतो कशाला? लोटतंय कशाला? थोडंसं असं सॉरी सर.
ठीक है सर. बाद में कुछ किया है क्या तेरे को?
हे कुठचे?
हा हा
समरचे ना?
सुरेश ठोंबरे तो जेलमध्ये आहे.
ते रायझिंग गँग मधले आहेत का?
आहे ना? हा,
रायझिंग रायझिंग रायझिंग.
ठीक, मेन तुम्हाला सांगायला पाहिजे लक्षात. रील्स बिल्स मगाशी सांगितलं नाही ना, रुपया टाकायचे रील्स बिल्स नाही. आम्ही भाई आणि आम्ही नाना पेठकर आणि आमची कंपनी, हे कंपनी बी कंपनी असले काय टाकायचं.
गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्तांनी सूचना केल्याप्रमाणे काही वेळ त्यांनी माध्यमांना थांबायला लावलं. यानंतर नेमकं काय झालंय, काय झालेलं नाही याबाबतची माहिती जी आहे ती त्यांच्याकडून स्पष्ट केली जाईल.
सॉरी सॉरी. किरण
त्यापूर्वी
काय मेन गुन्हेगार कुठे? कुठं? ऑन इथे घेऊ का गजा मारणे? हा चालू आहे, चालू आहे. जाऊ का तिथे?
आणखी काही रायझिंग स्टार्स नावाचे रायझिंग
नाही करा.
पुणे पोलीस आयुक्तालयातली ही दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये पुण्यात गुंडांची परेड पोलीस आयुक्तालयात काढण्यात आलेली पाहायला मिळते. पोलीस आयुक्तालयात गुन्हेगारांना एका रांगेत उभं करण्यात आलेलं आहे आणि त्यांना समज देण्यात येते पुणे पोलीस आयुक्तांकडून.
ऑन.
होईल का?
एकदा बंद करावं लागेल थोडंसं.
गजा मारणे, बाबा बोडके यासारखे गुंड इथं पुणे पोलीस आयुक्तालयात पाहायला मिळत आहे. पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे या गुंडांना समज देत आहेत. शहरातल्या 200 ते 300 गुंडांची
एक सेकंद बंद,
काय होतंय, ते बंद करून चालू करायला लागतो.
परेडच इथं काढण्यात आली.
माईक चालू करायचा असेल तर माझा माईक चालू कर. मोजो जो आहे ना,
गजा मारणे, निलेश घायवळ या कुख्यात गुंडांसह त्यांचे साथीदार या परेडमध्ये आहेत.
एक सेकंद कट करतो. एक सेकंद कट करतो. करू का? काही ऑन एअर चालू आहे?
अरे
किती मिनिटात
असं चालू आहे.
जरा 2 मिनिटं जरा, 2 मिनिटं जरा, 5 मिनिटात आम्हाला जरा
करू का?
हॅलो.
कळेल आमच्या.
पुण्यातल्या कुख्यात गुंडांची ही परेड पुणे पोलीस आयुक्तालयातून आपण बघतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य zee 24 तासवर आहे.
गायवळ समजलं का तुम्हाला?
विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर गुंडांशी साटलोटं असल्याचा आरोप केलाय.
काय समजलं? समजलं का? मारणे समजलं का?
त्यानंतर
बाकी कोण पोटे समजलं का?
पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.
कुठलाही इथून पुढे गुन्हा करायचा नाही, पहिली गोष्ट.
अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या संपर्कात आहेत.
सीपी सरांचा क्लिअर कट तुम्हाला मेसेज आहे, अजेंडा आहे, समजलं?
अरुण, पुणे पोलीस आयुक्तालयात काय चित्र आहे सध्या?
त्याचबरोबर कुठल्याही गुन्ह्याला तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यात सहभागी व्हायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगारीचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती 107 CRPC 110 आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, MPD आहे. वेळ प्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्टमध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजल्या असतील. समजले सगळ्यांना? हातवरती करा, हातवरती करा. का समजले का? नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्यांनी हातवरती करा.
आपल्याला या ठिकाणी प्रयत्न पोलिसांचा म्हणावा लागेल.
त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत. आणि कुठलंही काही रील्स आणि ह्याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या 4-5 सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला? ठीक, चलो ठीक आहे.
करू एकदा, करू एकदा.
PI लोक डोजियर फॉर्म भरून गेले असतील तर यांना पाठ जाऊन द्या.
कट करून.
मारणे घायवळसह 200 ते 300 गुंडांची परेड इथं काढण्यात आली आणि गुंडांना समज देण्यात येते. कुठलेही रील्स जर बनवले, कुठल्याही गुन्हेगारी प्रवृत्तीचं उदात्तीकरण करण्यात आलं तर थेट कारवाईला सामोरं जावं लागेल, ही समज देण्यात आलेली आहे. गजा मारणे, निलेश घायवळ या कुख्यात गुंडांसह त्यांच्या साथीदारांची परेड इथं काढण्यात आली. त्यांना नुकतीच समज देण्यात आली आहे पुणे पोलीस आयुक्तालयात.
प्लॅनिंग आहे ते करण्यासाठी आम्ही सर्व जे काही आमचे जे काही गुन्हेगार असतील, आरोपी असतील त्यांना आपण पोलीस स्टेशनला किंवा आपल्या युनिटला आपण त्यांना कॉल केलं होतं. त्यांच्याकडनं इतंभूत माहितीचा काय आमचा डोजियरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आणि त्या ज्या काही लिगली सूचना आहेत त्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं.
यामध्ये काही नामचीन गुंड जसे आहेत तसे नवीन तरुण की जे गुन्हेगारी पार्श्वभूमी ज्यांची नुकतीच सुरू झाली असे तुम्ही बोलवले होते, तर याला आळा बसेल असं वाटतं तुम्हाला की हे ज्यांच्याकडे बघून त्यांनी गुन्ह्याला सुरुवात केली होती?
रायझिंग काय प्रकार आहे?
आपल्याला याच्यामध्ये आता जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्या तर आपल्याला उचलल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती कारवाई केली पाहिजे, ती आम्ही कारवाई करत आहोत.
रायझिंग काय प्रकार आहे?
किती गुन्हेगारांना
रायझिंग काय प्रकार आहे?
आज जवळपास 267 जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही आज कॉल केलं होतं.
सर, पुण्यातील अनेक गुंड जे आहेत राजकीय आश्रय घेताना दिसत आहेत.
रायझिंग गुन्हेगार आणले ते काय प्रकार आहे?
सर, पुण्यातील अनेक गुंड जे आहेत राजकीय आश्रय घेताना दिसतात, वेगवेगळ्या राजकीय नेत्याशी, खासदार, आमदार त्यांच्याशी बोलतायत ते.
व्हिडिओ जे व्हायरल झाले त्या व्हायरल व्हिडिओ नंतर ही कारवाई आहे असं बोललं जातं.
नाही, हा आमचा पूर्वीचाच प्लॅन ठरलेला आहे आणि आमचे जे काही रेग्युलर आमचे प्रिव्हेंटिव्हचे जे काही स्टेप्स आहेत त्याचाच हा पार्ट आहे.
सर, तुम्ही यांना सूचना देताना सातत्याने रील्स बनवणं किंवा सोशल मीडियावरती जे काही ते पसरवतात याबद्दल सूचना देताना दिसला, तर याचा परिणाम जो आहे तो तरुणाईवरती मोठ्या प्रमाणात होताना दिसतो या रीलचा किंवा, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
नवीन पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार आता नवीन एक
आपण जर मागे पाहिलं तर मागच्या वर्षामध्ये जवळपास या रीलच्या बाबतीतले जवळपास आपण प्रोॲक्टिव्हली काम करून आपण 24 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जे रील्स यांचे जे फॉलोअर्स आहेत त्याचेच गुन्हेगाराच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आढळलेला आहे. त्यामुळे आपले ज्या प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत, त्याप्रमाणे आपण सूचना दिलेल्या आहेत.
हे सगळे टोळ्यांचे प्रमुख जे आहेत ते काही
Thank you, धन्यवाद. ते घड्याळ.